Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विशाल नगर येथील रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन. प्रभाग क्रमांक चोवीस मधील विशाल नगर येथे उपमहापौर तथा नगरसेवक राजेश काळे, प्रभाग क्रमांक चोवीस यांच्या भांडवली निधीमधून बत्तीस लाख रुपये कामाचे उद्घाटन आज दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय श्री सुभाष बापू देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्त्याच्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी मेहता शाळेचे प्रमुख श्री राजेश पटवर्धन साहेब, इंडियन मॉडेल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष doctor A D Joshi sir, W I टीचे प्राचार्य श्री हलकुंडे साहेब, वीरशैव नगरचे chairman doctor S S Patil, doctor G K Deshmukh sir, जय जलाराम नगरचे चेअरमन श्री बंडगिरे साहेब, श्री भोसले साहेब, मंत्री चंडक पार्कचे चेअरमन श्री दीपक पवार, सेक्रेटरी श्री श्रीधर देशपांडे, तसेच श्रीकांत नगरच्या सौ उषा सोना मॅडम, भाजपा मंडल अध्यक्ष श्री महेश देवकर, मसुती साहेब, आनंद बिराजदार, भाजपा महिला सरचिटणीस सौ संपदा जोशी, अनुराधा खारे, ॲडव्होकेट निलेश जोशी सर, विभागीय अभियंता श्री उमरे रावसाहेब, श्री अशोक अण्णा गुळगी, शाळेच्या मुख्याध्यापिका भागेवाडी मॅडम, कुगावकर मॅडम, तसेच जलिमिंची मॅडम, विशाल नगरच्या होसपती मॅडम, कळसे मॅडम, श्री रमेश जाधव, विशाल राठोड, प्रमोद राज ठाकरे, सचिन झाकणे साहित्य, विशाल नगरचे बहुसंख्य नागरिक या रस्त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ भागेवाडी मॅडम यांनी केले. प्रास्ताविका मेहता शाळेचे अध्यक्ष श्री राजेशजी पटवर्धन यांनी केले. आभार विशाल नगरचे सामाजिक कार्यकर्ते अंकुर वेळेकर यांनी मानले. या कामामुळे जुळे सोलापूर भागामध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले असून गेल्या एकतीस वर्षामध्ये हद्दवाढ भागातील कामे झाली नव्हती, हे या पाच वर्षात मार्गी लावली, असे इंडियन मॉडेल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष ए डी जोशी यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशाल नगर येथील सर्व रहिवासी व मेहता शाळेतील सर्व कर्मचारी वृद्ध यांनी मेहनत घेतली. राजेश काळे, उपमहापौर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.